ज्या वेळेला थोडासा अंधार झालेला असतो आणि एखादा दोरखंड रज्जू, रशी आपण म्हणतो, ती जर अशी पडलेली असेल आणि आपल्याला पूर्ण प्रकाश नसेल तर आपण त्याला साप समजतो आणि घाबरून पळतो. जीवदशेमध्ये जो आहे आत्मा, त्याची अवस्था तशीच होते. विक्षेप शक्तीमुळे तो कशाला तरी काहीतरी समजून बसतो आणि भयभीत होतो. संसाराचा भय त्याला त्यामुळे वाटतं. त्याला तो एक सर्पासारखाच वाटतो, जो खरा तो रज्जू आहे. त्याचा त्याने वापर केला तर तो पंचतत्वांची मोळी बांधू शकतो. होय, त्या संसाराचाच वापर केला तर पंचतत्वाची तो मोळी बांधू शकतो. मात्र त्या रज्जूला, त्या रशीला तो सर्प समजतो आणि भयभीत होऊन पळत राहतो.